नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष, सोलापूर. सोमलिंग कांबळे हे अल्पभूधारक शेतकरी असून जयहिंद शुगर फॅक्टरीचं जे पाणी आहे, दूषित पाणी, ते त्यांच्या शेतामध्ये वेळोवेळी सोडलं जातं. 2021पासून त्यांनी संबंधित कृषी अधिकारी असतील, संबंधित प्रदूषण अधिकारी असतील, संबंधित जिल्हाधिकारी असतील, संबंधित खात्याचे जे जे अधिकारी असतील त्यांना सर्वांना पाठपुरावा करून पत्रव्यवहार करून सुद्धा अजूनही जवळजवळ 7 ते 8 किलोमीटरचा आजूबाजूचा परिसर दूषित झालेला आहे. माझं म्हणण्याचं तात्पर्य असं आहे, जेणेकरून की बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, अशा संविधान लिहिणाऱ्या बाबासाहेबांच्या अनुयायांना कांबळे आहेत म्हणून, SC आहेत म्हणून मुद्दाम जाणून बुजून जयहिंद शुगर साखर कारखान्याचे चेअरमन शिंदे असतील, माने पाटील असतील, हे जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. वेळोवेळी सांगून सुद्धा त्यांनी आत्तापर्यंत त्याच्यावर अधिकाऱ्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. याचा अर्थ काय समजावा हे आम्हाला म्हणजे सामान्य जनतेला समजत नाही की या जे कांबळे परिवाराला आहेत, प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करू आणि संबंधित ज्या ज्या अधिकाऱ्यांना यांनी पत्र दिलेलं आहे, पोलीस प्रशासनाला विनंती करू की ॲट्रॉसिटी अंतर्गत त्या त्या अधिकाऱ्यांवर आजपर्यंत त्यांनी का गुन्हा दाखल केला नाही, आजपर्यंत त्याची शहानिशा का केली नाही, आजपर्यंत साखर कारखाना का बंद केला नाही, साखर कारखान्याचे जे काही असतील आजूबाजूचा परिसर तपासणी का केली नाही किंवा यात कुठलाही मार्ग का काढला नाही, अशी विनंती करून पोलीस प्रशासनाला आम्ही सांगू की बाबा संबंधित अधिकाऱ्यावर, मग ते प्रदूषण अधिकारी असतील किंवा संबंधित कृषी अधिकारी असतील, ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा म्हणून आम्ही वळसंग पोलीस स्टेशनवर 8 ते 10 दिवसानंतर मोर्चेचं आयोजन केलेलं आहे. त्या मोर्चामध्ये यदा कदाचित जर कुठला अनुचित प्रकार घडला तर ते सर्वस्वी जबाबदार संबंधित ज्या ज्या अधिकारी असतील त्या त्या अधिकारी, प्रशासनाचे अधिकारी त्याला जबाबदार असतील, हे या माध्यमातून सांगू इच्छितो.